अजितदादांच्या गटाचे जे प्रदेशाध्यक्ष त्यांच्याविषयी तुम्ही एक ट्विट केलं होतं, खासदार सुनीलजी तटकरे यांच्याविषयी, की तुम्ही उगाच साहेबांना देव वगैरे म्हणू नका, साहेबांना संपवण्याची जी सुपारी घेतली ती वाजवत बसा.
त्यांनी एक मुलाखत दिली.
हम्म
त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की वय, नातं, गोतं याला राजकारणात किंमत शून्य असते. हे म्हणताना ते ही पार्श्वभूमी कोणाला महाराष्ट्रात माहिती आहे का की तटकरेंना पहिल्यांदा राज्यमंत्री शरद पवारांनी केलं, त्यांच्या मुलीला राज्यमंत्री शरद पवारांनी केलं, माझ्यासारख्या सिनियर माणसाला बाजूला ठेवून पालकमंत्री त्यांच्या पोरीला शरद पवारांनी केलं, भावाला आमदार शरद पवारांनी केलं, मुलाला आमदार शरद पवारांनी केलं, पुतण्याला आमदार शरद पवारांनी केले. सहा पद एका घराण्यात देणं, घरात देणं हे कितपत राजकारणात योग्य आहे? याचं उत्तर मी कधीतरी पवार साहेबांना पण विचारेन. सहा पद, राजकारण हे सर्वसामान्यांसाठी असतं, मग सर्वसामान्यांनी काय करायचं?
हम्म
तुमच्या लाडक्या पवार साहेबांचा लाडका होता माणिक जगताप, त्या माणिक जगतापचा गळा कापला यांनी. जेव्हा जेव्हा शेका पक्षाने साहेबांचा ऐकून त्यांना मदत केली तटकरेंना, तेव्हा तेव्हा तटकरेंनी शेका पक्षाला खड्ड्यात घातलं. मी जर खोटं बोलत असेल तर जयंत पाटलांचा पण इंटरव्ह्यू.
हम्म शेकापच.
जयंत पाटील म्हणजे शेका पक्षाचे भाई जयंत पाटील. आणि ते केवळ साहेबांमुळे, साहेबांचं शेका पक्षाशी असलेलं जे घरचं नातं आहे, पूर्वपरंपरागत चालत आलेलं, त्याच्यामुळे शेका पक्ष कधी बोलायचं नाही.
हम्म हम्म
आपली मेजॉरिटी नसताना तटकरे साहेबांच्या मुलीला अध्यक्ष करावी असं जेव्हा बोलून दाखवण्यात आलं तेव्हा शेका पक्षाला मनवण्याचं काम केलं शरद पवार साहेबांनी.
जे जिल्हा परिषदेला अध्यक्ष करणं होतं.
जिल्हा परिषद बोलायला गेलं तर खूप आहे.
म्हणजे मग ही सहा पदं येऊन सुद्धा असं स्टेटमेंट येतं, ज्या उद्वेगातून तुमचं ट्विट होतं.
उद्वेगन नाही, मी स्पष्ट लिहिलेलं होतं ना. मी शिवाजी महाराजांना पण देव मानायला तयार नाही आहे. देवत्व देऊच नका, माणूस आहे तो, आणि तो माणूस आहे म्हणून त्याला हृदय आहे, तो माणूस आहे म्हणून त्याला मन आहे, तो माणूस आहे म्हणून त्याला भावना आहेत, आणि तो माणूस आहे म्हणून तो रडू शकतो.
परफेक्ट.
तुमच्याकडे काहीच नाही. तुमचं आणि अंतुलेंचं काय नातं होतं हे अख्ख्या कोकणात सगळ्यांना माहिती आहे. अंतुले तुम्हाला पोरासारखे मानायचे, अंतुलेंनी तुमचं राजकीय जीवन घडवलं, त्या अंतुलेंबरोबर तुम्ही कसे वागलेत हे अख्ख्या गावाला माहिती आहे. हा कदाचित इतिहास इतर कोणाला माहित नाही. मी फार पूर्वीपासून या सगळ्या युथ काँग्रेस, एन एस यू I, फिनिसुआय या सगळ्या धंदे करतच इथपर्यंत आलो आणि मी न विसरणारा माणूस आहे. तुम्ही राष्ट्रवादीत पहिल्या दिवशी नाही आले की शरद पवार काँग्रेसमधनं बाहेर पडले, मी राष्ट्रवादीत शरद पवारांबरोबर. तुम्ही सगळे कॅल्क्युलेशन केले, पॉलिटिकल कॅल्क्युलेशन केले. शेका पक्ष काय करेल, इथला कम्युनिस्ट काय करेल, इथला हा काय करेल, तो काय करेल, मग आपल्या ह्या पोझिशनमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, आणि मग तुम्ही राष्ट्रवादीत आले. You have been always a excellent mathematician की बेरजा बेरीज कुठे होईल माझी, माझी वजाबाकी होता कामा नये. आणि काही लोक अशी होती वजाबाकी झाली तरी चालेल पण शरद पवार जिंदाबाद.
हम्म
हा फरक आहे.